स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. तर आजची पेरणी हरभऱ्याची आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या गावात भरणेवाडीत आजची पेरणी चालू आहे. सकाळी नऊलाच ट्रॅक्टर चालू झालेला आहे. तर आज हरभरा आपण त्यांचा चार एकर पेरणी आपल्याला हरभऱ्याची आलेली आहे. तर बघू शकता अजून एवढं इकडं क्षेत्र बाकी आहे. इतक्या आपलं शेत टाकत हरभरा आलेला आहे ट्रॅक्टर. तर वरिंब चांगलं पहिलं रान ही मकवान मकाचं होतं, म्हणजे मकवान केलेलं होतं पहिलं रान. तर हरभऱ्याला आपण कोणती व्हील्स वापरली ते पाहू. चला बघू. पाहू शकता सहा बी सिक्स बी ही व्हील्स आपण वापरलेली आहे हरभऱ्याला. तर हरभऱ्याच्या आकारानुसार ही घेरपट्टी द्या. आपण नऊ आठचा जर घेर दिलेला आहे. हरभऱ्याचा आकार बारीक असल्यामुळे सहा बी म्हणून ही चकली आपण वापरली. चार काकरीला आपण हरभऱ्याची पेरणी केलेली आहे. ह्याला मटेरियल कोणतंही टाकलेलं नाही. तर ज हरभऱ्याचं बी प्रत्येकाच्या यंत्रानुसार आहे. आपलं हे भूमीचं यंत्र आहे. तर जेवढं आपल्याला क्षेत्रा एका एकरासाठी मकाचं बी बियाणं लागतंय तेवढंच हरभऱ्याचं बी लागतं बी बी. ह्याच्या व्यतिरिक्त तसं काही वेगळं लागत नाही. मका समजा मका एकरी दहा किलो जर तुमच्या अवजाराला मका लागत असेल तर हरभरा ही तेवढाच लागतो. असं काही वेगळं नाही. स मकाचंच व्हील्स आपण वापरलेलं आहे हरभऱ्यासाठी. तर त्यांचा ट्रॅक्टर बघा मोठा आहे. मोठा ट्रॅक्टर त्यांचा घरचा असूनसुद्धा आपल्या ह्या ट्रॅक्टरनी पेरणी चालू आहे. मी कित्येकदा सांगतोय तुम्हाला, पेरणी योग्य चांगली करायची असेल तर लहान ट्रॅक्टरने पेरणी करा. पेरणी कोणतीही तुमची फसणार नाही, उगवण चांगली होती, रानाचा तोडवा कमी होतो. स्वतः त्या मालकाचा ट्रॅक्टर घरचा असूनसुद्धा बघा पलीकडे घरचा असूनसुद्धा आपल्या ट्रॅक्टरने पेरणी चालू आहे.
कामाचा लोड भरपूर आहे, भरपूर ट्रॅक्टर आहेत, पण ज्याला जो क्वालिटी देईल त्यालाच काम आहेत. त्याची उगवण चांगली होती पेरणी केल्यानंतर. ही वन टाईम आपल्याला चार एकर क्षेत्र आलेलं आहे. सकाळ धरणं ट्रॅक्टर इथंच चाललेलं आहे आज दिवसभर. आपल्याला आज दिवसभर ही काम जातं आहे सगळं. तुम्हाला कोणतीही काही अडचण आली तरी व्हिडिओच्या वरती माझा नंबर आहे, तर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आणि आपल्या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आपला चॅनल सबस्क्राईब लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांना दिसेल. धन्यवाद.